तुम्ही कधी विचार केलाय का की सातव्या महिन्यात आपण का चोळी घालत असू डोहाळे जेवणाचा किंवा Baby Shower हा कार्यक्रम का केला जातो? यामागे आपला भारतीय जे संस्कार आहेत किंवा भारतीय संस्कृती आहे ती खूप बारीक सारीक गोष्टींचा विचार करून झाली आहे आणि म्हणूनच प्रत्येकाला अभिमान आहे भारतीय असण्याचा आणि मला सुद्धा. तर नमस्कार श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी पुन्हा आलेले आहे अशाच एका नवीन माहितीसोबत. आज आपल्याला तुम्हाला व्हिडिओमध्ये जाणून घ्यायला भेटणार आहे की आपण बरेच जण, काही जण पाचव्या महिन्यात, काही जण सातव्या महिन्यात, तर काही जण नवव्या महिन्यात, विशेषतः करून कसं आपण सातव्याच महिन्यामध्ये डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करतो. पण काही कारणास्तव जर का काही प्रॉब्लेम असेल किंवा काही अडचणी आल्या असेल तर कोणी पाचव्या महिन्यात तर कोणी नवव्या महिन्यामध्ये डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला जातो. तर त्यामागे वैज्ञानिक काय कारण आहे तर हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि तुम्हाला यामधील जी संकल्पना मी मांडणार आहे ती सुद्धा नक्कीच आवडणार आहे. अजिबात तुम्ही स्किप करू नका. आणि जर का तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट केली असेल आपल्या चॅनलला तर नक्कीच आपल्या हक्काचं चॅनल आहे हे. अशाच आरोग्यविषयक छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या बाजूची बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सातव्या महिन्यामध्ये डोहाळे जेवणाचा कार्यक्रम विशेषतः बहुतांश ठिकाणी केला जातो. कारण का की याच्या मागचं कारण आहे की सातव्या महिन्यापर्यंत पूर्णपणे बाळाची जी वाढ आहे ती योग्यरित्या झालेली असते, बाळाला सर्व अवयव आलेले असतात आणि बाळामध्ये बरेचसे बदल झालेले असतात आणि आईचं सुद्धा पोट छान पुढे आलेलं असतं, आईच्या चेहऱ्यावरती ग्लो आलेला असतो आणि आई आईचं वजनही बऱ्यापैकी वाढलेलं असतं आणि आई छान गोलूमोलू टामटूम झालेली असते. आणि ज्यावेळेस ती डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाविषयी तयार होत असते त्यावेळेस एका देवी शक्तीच्या पेक्षाही तिचं तेज जे आहे ते सुंदर दिसत असतं, कारण तिची कायाच तशी असते. डोहाळ्या जेवणामध्ये आपण काय करतो की सगळे आंबट किंवा गोड पदार्थ, तिला आईला आवडणारे सर्व पदार्थ करतो आपण. त्याच्यामध्ये काही गोड पदार्थ असतात, काही तिखट असतात, काही आंबट असतात, असे सर्व पदार्थांचं कॉम्बिनेशन असतं. भाज्या असतात, फळे असतात आणि त्या प्रत्येक फळं जे आहे आपण असं कधी कुठे बघितले का तुम्ही की डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे आणि कुरकुरे ठेवलेत, काही बिस्किटची पुडे ठेवलेत, असं कधी कुठे तुम्ही काही बघितले का? मी तर काय आतापर्यंत बघितलं नाही. जर तुम्ही कोणा बघितलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आपल्या. पण आता हे जे आहे काय म्हणतो आपण सहा महिने पूर्ण झाल्याच्या नंतर अन्नप्राशनचा जो जो कार्यक्रम केला जातोय ना, तर त्या बहुतांश ठिकाणी ठेवल्या जात आहे. पण हे आपणच बाळाला या चुकीच्या गोष्टीची ओळख करून देतोय असं मला तरी वैयक्तिक वाटते. तर हे मला कुठेतरी वाटते की थांबायला हवं, आपण जे चांगल्या गोष्टी आहेत का तेच आपण बाळाच्या समोर मांडायला हव्यात. परत जाऊ द्या, आपला त्यावरती वेगळा एखाद्या वेळेस विष व्हिडिओ येईल आणि तो विषय पण वेगळा आहे. आता आपण सध्या बघणार आहोत की आईला सातव्या महिन्यामध्ये डोहाळे जेवणाचा जो कार्यक्रम किंवा चोळी घालण्याचा कार्यक्रम तो का केला जातो. कारण पूर्णपणे आईच्या आवडीच्या गोष्टी असतात. सातव्या महिन्यामध्ये आईचे पाय जड व्हायला लागतात, आईची क कमरेचा त्रास चालू होत असतो आणि बाळाला जे काही आजूबाजूला जे काही उजेड लाईट असतात ते बाळाला आईच्या पोटातून तो जाणवू शकतो किंवा त्याला रिस्पॉन्स देतो. आईच्या अवतीभोवती जे काही शब्द उच्चारले जातात किंवा जे काही वातावरण असतं त्या प्रत्येक गोष्टीला तो अनुभवतो आणि मधल्यामध्ये तो रिस्पॉन्स देत असतो. बाळा म्हणजे कधी आईला हाताने किक मारतं तर कधी पायाने किक मारतं. तर अशा गोष्टी बऱ्याचशा होत असतात. आईला इथून पुढे याच्या मागचा उद्देश असतो की सातव्या महिन्यापासून आईला एक संदेश दिला जातो की आता जास्त काळजी घेण्याची गरज आहे, आनंदी राहण्याची गरज आहे आणि आहाराचा जो प्रमाण आहे ते वाढवण्याची गरज आहे. कारण बाळाचं वजन जे आहे ते सातव्या महिन्यापासून जास्त प्रमाणात वाढत असतं आणि आईच्या शरीरामध्ये जे काही रक्त आहे ते बाळ ओढून घेत असतं त्याच्या वाढीसाठी आणि त्यामुळे आईने कमी पडू नये बाळासाठी पण आणि तिच्या स्वतःसाठी पण, म्हणून आपण तिला पालेभाज्या, फळभाज्या किंवा वेगवेगळी फळे, फळांचा ज्यूस अशा सगळ्या गोष्टी तिला घेण्याची गरज आहे आणि ती गोष्टी तिला खाण्याची इच्छा व्हावी म्हणून तिच्या समोर जे आहे ते खूप सारे पदार्थ मांडले जातात. म्हणजे जे जेणेकरून ते दृश्य ते नजर जे म्हणून ते जे काही चित्र आहे ते तिच्या डोळ्यासमोर जे आहे ते असतं आणि तिला इच्छा होत असते खाण्याची, म्हणून ह्या गोष्टी केल्या जातात. आता या गोष्टी राहिल्या आपण डोहाळे जेवणामध्ये काय करतोय की तिची स्तुती करण्यासाठी वेगवेगळे गाणे म्हटले जातात. मग त्या गाण्यामध्ये काय असतं, बाळाची स्तुती असते, आईची स्तुती असते, आजी आजोबांची स्तुती असते, अशा प्रत्येक नात्यामध्ये त्यांची स्तुती केल्या जाते आणि ते चांगले गोष्टी किंवा चांगले शब्द आईच्या कानावर पडल्यामुळे ऑटोमॅटिकली आई आनंदी होत असते. आई आनंदी झाली म्हणजेच बाळाच्या कानावरती त्या गोष्टी पडल्या जातात आणि बाळ सुद्धा आनंदी होत असते. आणि बाळ बाळाची जी बाळ आणि आई दोघेही आनंदी राहिल्यामुळे बाळाची वाढ जी आहे ती योग्य प्रकारे होत असते. म्हणून ह्या गोष्टी आपल्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ते खूप आपल्या भारतीय परंपरेने विचारपूर्वक आणि खोलवर विचार करूनच ह्या सगळ्या पद्धती आता यामध्ये नवीन याच्यानुसार बरेचसे बदल पण होत आहेत की म्हणजे डान्स वगैरे किंवा गेम ठेवणे, ह्यामध्ये अजून जास्त आई जी आहे आहे ते अजून जास्त मनोरंजन होते, आई अजून जास्त आनंदी होते. या महिन्यापासून आईला जास्त आनंदी राहणे खूप गरजेचे आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण तिची स्तुती करतो, तिला आपण वेगवेगळ्या गोष्टी खायला देतो, यामधून तिचं मानसिक जी स्थिती आहे किंवा मानसिक मनोबल आहे ते वाढतं की हो आपण विशेष आहोत, इतरांपेक्षा विशेष आहोत, आपण काहीतरी चांगलं कार्य करणार आहोत. म्हणून आपल्याला तिच्यामध्ये पण एक आत्मविश्वास होतो की निर्माण होतो की आता मी एक बाईपासून आईपर्यंतचा प्रवास पूर्ण करत आहे आणि त्याच्यासाठी ती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अशी तयारी करण्यासाठी तिला मदत होत असते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. पहिल्यांदा आला असाल तर जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सातव्या महिन्यामध्ये बाळामध्ये कोणकोणते बदल होत असतात किंवा बाळाची वाढ कशा प्रकारे होते याविषयी पुढचा व्हिडिओ आपल्या डिटेलमध्ये येणार आहे, तो स्किप करायचा नसेल तर जाता जाता सबस्क्राईब करा. भेटत अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.